बघूयात पुढील बातमी. कुपवाड MIDC पोलिसांच्या वतीने आज कुपवाडमधील महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि सन्मानासाठी महिला दिनानिमित्त भव्य सायकल रॅली काढण्यात आली. जागतिक महिला दिनानिमित्त आज कुपवाड पोलीस ठाण्याच्या वतीने कुपवाड शहरातून सायकल रॅली काढण्यात आली. या सायकल रॅलीचे उद्घाटन एका लहान मुलीच्या हस्ते करण्यात आले. या सायकल रॅलीला शेकडो विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. या रॅलीचे नियोजन पोलीस निरीक्षक अशोक भवड यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय विभागाचे महेश जाधव व प्रवीण यादव यांनी केले. ठाणे अंमलदार पदाचा चार्ज आज महिला पोलीस धुमाळ यांच्याकडे होता. यावेळी कुपवाड पोलीस यांच्याकडून सर्व महिला पोलिसांचा गौरव करण्यात आला. महिला पोलीस म्हणाल्या की आज जो आम्हाला सन्मान दिला त्याबद्दल आभार मानतो व महिलांनी नुसतं चूल व मूल न करता पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्व क्षेत्रात पुढं यायला पाहिजे, असंही त्या बोलल्या. सर्व महिलांना महिला दिनाच्या त्यांनी यावेळी शुभेच्छाही दिल्या.
आजच्या दिवशी मला एवढंच सांगावंसे वाटते की महिलांनी फक्त चूल आणि मूल एवढंच आपलं कार्यक्षेत्र मर्यादित न करता त्यांनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून इतर कामगिरीतही झेप घेतली पाहिजे आणि आपल्यावर होणारा अन्याय सहन न करता त्या अन्यायाला वेळीच वाचा फोडली पाहिजे. त्यासाठी आमचं डिपार्टमेंट सतत महिलांना मदत करायला तयार आहे.
SBN Marathi, Abhijit Parit, Kupwad.